पालघर जिल्ह्यातल्या आदिवासी महिलांनी तयार केलेल्या आकाश कंदिलांना काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत मागणी आहे. पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यात बांबू उद्योग प्रोड्युसर सहकारी संस्थेच्या आदिवासी महिलांनी बांबूपासून पर्यावरणपूरक आकाश कंदील तयार केले आहेत. या कंदिलांना भारतासह परदेशातही पसंती मिळत आहे. विशेष म्हणजे अजिंक्यतारा, सप्तशृंगी, शिवनेरी, सह्याद्री, अंजनेरी अशा गड किल्ले आणि पर्वतांच्या नावांवर सुमारे पाच हजार कंदील तयार केले आहेत. या कंदिलांवर आदिवासी संस्कृतीतली चित्र वारली पेंटिंग करून रेखाटली आहेत.
ह्यामध्ये आम्ही पाच प्रकारचे कंदील बनवतोय. त्या कंदीलचं पहिलं जसं की इथे समोर बॉक्समध्ये ठेवलेला आहे तो सह्याद्री कंदील आहे, तो आमच्या गावाला ऑर्डर दिलेली आहे. आणि जे बाकीचे चार कंदील आहेत ते अन्य गावामध्ये बनवले जातात. त्यांची नावं आहेत, एक आहे अंजनेरी आहे, दुसरा आहे सप्तशृंगी, शिवनेरी आणि अजिंक्यतारा. हे चार बाकीच्या गावामध्ये बनवले जातात. आणि सह्याद्री कंदील आहे तो टेटवालीमध्ये बनवला जातोय.
या कंदिलांच्या विक्रीतून या महिलांनी आता